वाटोळेवाडी गाव हे खेड कुठच नाही त्याला हो जोड. वाटोळेवाडी गाव हे खेड कुठच नाही त्याला हो जोड. चला कारभार तिथला पाहू तिथं हाय karamati bhau. चला कारभार तिथला पाहू तिथं हाय karamati bhau. चला कारभार तिथला पाहू तिथं हाय karamati bhau.
ए डेपुटी, डेपुटी इकडे या.
हा, आलो आलो. काय म्हणताय?
काय करताय?
काय नाही जरा कुठं
ते काम होतं ना, ती पंचायत समितीत जायचं होतं.
काय आहे का ना, आज रविवार आहे, सुट्टी आहे आज.
आला का रविवारी नाही का?
हा, आज कसं आहे सुट्टी, जरा म्हणलं नियोजन करताना काहीतरी. मी मागच्या ते कामाचं ठेकेदारांनी तेवढे पैसे दिलं, ते घेतलं आपण त्याच्याकडून सगळं. त्यात पार्टी तरी दे की आम्हाला, निदान बाकीचं जाऊ दे मरू दे, पण पार्टी थोडीफार पार्टी करू, एन्जॉय करू.
दिलं नाही काय त्यातलं निम्म? पार्टीचं काय घेऊन बसला तुम्ही?
हा हा,
मी आहे. पार्टी काय तुम्हाला एक नंबर पार्टी देतो, अजिबात टेन्शन करू नका.
मग आजच करा नियोजन पार्टीचं.
चला चला मी देतो, चला.
हा, चला चला मग, चला चला.
पैसे घेतलं तवा नाही काय आलं, परत पार्टी मागतोय मला.
काय चेअरमन नमस्कार.
राम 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 राम.
काय राव, काल ते काही नुसता केकच आणि काय बिस्किटचे पुडे हाय का? मला काही एखादी जंगी पार्टी करा ना.
अहो 5 किलोचा केक होता.
अहो ते केक कितकाला पोरा सोरांना वाटायचं झालं ते.
पोरा सोराला बरोबर आहे, पण केक फार मोठा होता ते केक तो.
अहो खर्च करा, चेअरमन आहे तुम्ही,
अहो खर्च करू, खर्चाला कोण नाही म्हणते त्याला.
करा काहीतरी पार्टी.
करू करून टाकू पार्टी, काय अडचण नाही.
हा जरा तिखट ताखट करा काहीतरी, चव येणे जोगत.
अहो बिंदास तुम्ही म्हणता पाटील ना, तसंच करून टाकू आपण, काय अडचण नाही.
हा अहो रविवारी आज काहीतरी करा, काहीतरी घ्या.
ए कोणता मग तुमचे बंधू बेल.
राम राम चेअरमन.
राम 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 राम, या बसा.
अहो अण्णा पाटलांना कळलं, ते पण आलेत.
बसतो ना. हा.
त्याला काय वासा वाजतात काय ते?
अहो त्यांना माहितीच होत.
आवासाव नाही, आवासाव नाही, पण तुमचा बर्थडे होता, नुसता केक अन ते काय परवडतंय का?
हा तुम्ही दोघांनी बाबा भाऊ काय विचार करून आले करून का?
हा जरा कोंबडं जोमडं कापा मोठं बारे.
आहे का हे कोंबड्या आले आहे का?
अहो कोंबडीने काय होणार आहे?
हा मग तीच बकर बिकर म्हणायचं, ते कोंबडं आलं तोंडाला.
10-5 किलो चिकन म्हणा, बोकड्याचं म्हणा, काहीतरी करा चांगलं मस्त पैकी.
हा हा
तुमचं म्हणणं आहे ना दोघांचं ना, चला करून टाकू, काय
हा.
आता अख्ख्या गावात माहिती झालं.
हा.
गावात काय तालुक्यात माहिती होतं सगळं.
चेअरमन आहे तुम्ही राव, लय लोक तुमच्या भोवती, किती तुम्हाला सहकार्य केलंय लोकांनी.
मग तालुका तालुका अहो सोसायटी बघावं लागते मला सगळ्याचं, सभासदाचं, बाकीचे लोक सगळे काम येतं.
हा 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 हा.
मग तुमचे गुणच तसे, तुमचा स्वभाव
गुणच तसे.
कोणाचं
चांगला आहे.
हा.
दहावा असेल, कोणाचं वर्षश्राद्ध असेल, सगळं जावं लागतं ना आपल्याला.
जावं लागतंय तुम्हाला.
ठरलं का पार्टीचं?
अहो पाटील, आता आपल्याला असं दोघा तिघात बसून पार्टी नाही करता येणार आपल्याला.
बर मग.
जरी आपल्याला डेप्युटी आणि
हा
हा
सरपंच आपल्या जरी विरोधात जरी असले,
हा
हा हा हा हा
काय पाटील, विरोधात जरी असले तर आपल्याला आपण खाऊन नाही जमणार.
हा हा बरोबर आहे. हा
आपल्या सगळ्यांना सांभाळून घ्यावं लागेल, सगळं एकत्र घ्यावं लागेल आणि नंतर कार्यक्रम करावा लागणार आपल्याला.
हा.
बरोबर, त्यांचं सहकार्य तुमचं आहे ना.
त्यासाठी आपल्याला आता बसून असं नियोजन केलं पाहिजे आपल्याला सगळं.
चालेल मग.
ए,
राम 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 राम.
राम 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 राम.
काय चाललंय?
सरपंच बसा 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 या.
काय बसा बसा.
काय डिप्युटी पण आले बाबा, सरपंच आले.
अरे डेप्युटी,
या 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 या.
ते आले. हा
सरपंच आला मला डेप्युटी कुठं राहील का? काय राव असं कुठं होत असतं कुठं?
Right right.
गाडी संग गाडी असल्याशिवाय नळ्याला स्वभाव आहे का?
त्याला काय गाडी म्हणलं की नळाला मागं राहणारच ना.
हा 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 हा.
हा, मग.
ते काय आता सांगलं होतं आम्हाला.
काय चाललं होतं तुमचं?
काय नाही, आपलं गप्पा छप्पा मारतो आपलं.
आम्हाला तर ऐकाय येत होतं पार्टी पार्टी चाललंय म्हणून म्हणलं.
पार्टीचं काय चालू होतं? पार्टी बदलाय चालेल काय?
तुम्ही काय वासा वाचतात का आमच्या?
नाही नाही, मला वाटलं पार्टी बदलाय चालेल काय असं आम्ही चालू.
नाही नाही.
पार्टी बदलाच नाही चालला आम्हाला, जेवणाची पार्टी द्यायची चाललंय आपली.
मग हा
हा
वाढदिवस झाला आपला परवा दिवशी,
हा
हा, केकवरच बागवलं नुसतं.
काल जरा बाहेर गेलो होतो मी.
हा.
मग आज पाटील म्हणले दोघं भाऊ ठरवून चालते ना आज, म्हणले काहीतरी द्यावंच लागेल.
एकच नंबर माणूस आहे,
नाही बरोबर, एकच नंबर माणूस आहे.
आहे का नाही? हा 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 हा
माणूस म्हणजे एकच नंबर आहे.
आणि विशेष म्हणजे आपल्याला त्याचं आता नियोजन करायचं आपल्याला, त्यामुळे आम्ही तुम्हाला बोलावणार होतो. म्हणलं फोन बिन करावं म्हणलं सरपंचाला नाही डेप्युटीला, डेप्युटीलाच फोन करावं म्हणलं.
हा
म्हणजे काय होईल, नियोजनाचं काम डेप्युटीकडे असतं बरंच.
हा, बरं चेअरमन, मग कसं नियोजन करताय?
बोला की
हॉटेलमध्ये जायचंय का?
तुम्हीच नियोजन. हा कशाला घरीच करून हॉटेलमध्ये कशाला?
हॉटेलमध्ये का घरीच कर? नाही नाही, घरी असतं का?
आचारी आचारी सांगते
हा हा
नाही नाही, पण घरी नको सरपंच, घरी नको.
घरी ना, आचारी सांगते आणि बाहेर मस्तपैकी रानात करू.
हा, रानात निवांत म्हणजे
हा
हा जमन की
कुणी.
हा रानात करू.
राहणार, काय अडचण नाही.
त्या बापूला फोन करा, तुमचं
मग
हा हा
ऐकतोय चेअरमन, बापूला फोन करा.
आचार्याला फोन करा.
आचार्याला का?
हा हा
हा बघा काय म्हणतोय ते.
किती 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 लोक बोलवणार तुम्ही? तसा अंदाज सांगा त्याला.
अहो आपल्यातलं कोणी राहू नाही, दुसरं काय.
हा,
हा हा.
फक्त आपल्यातले विरोधक असो माझी किंवा कसे कोणी असो,
करा
कशी असो.
होय सगळे
करा करा फोन करा.
हा चालेल चालेल.
कार्यक्रमाला सगळे एकत्र असावं
चांगल्या कामाला आणि वाढदिवसाला
हा
हा हा
विरोधकाचा काय संबंध आहे?
म्हणलो ना असं आम्ही सगळे एकत्र.
सगळ्यांनी इथंच मारायचंय.
हा
पार्टीत गेली तिकडे कुठं पण सगळ्यांना घेऊन वाढदिवस
बरं बरं, एक मिनिट
करा,
साजरा करायचा.
थांबा, एक मिनिट.
फोन करा.
हॅलो, अरे बापू कुठे आहे तू? अरे कार्यक्रम होता एक आपला पार्टीचा. हा हा हा, आहे का तुला वेळ आज? एक बकऱ्याचा आहे कार्यक्रम.
हा आता रे इतकं पैसे असतात कुठं लागा? अरे नुसतं करायचं फक्त, त्याला एवढे पैसे. अरे लागा काहीतरी जमून बिमून सांगला का? अरे आम्ही सगळे गावातली प्रतिष्ठित माणसं लागा ना, आम्हालाच पार्टी करायची म्हणल्यानंतर. हा सरपंच आहे, डेप्युटी, आम्ही सगळे पाटील बिटील सगळे आम्ही.
किती म्हणतोय? हा
5,000.
हा 5,000 पण तू.
अयो ए
सांगू म्हणा त्याला नंतर. बंद करा फोन.
ए बरं असं करतो, आमचं नियोजन काय होतं मग तुला परत फोन करतो.
हा करा बंद.
हो हो चालेल.
चेअरमन मी करतो सगळं, आपल्याला सगळं जमत.
हो पाटील
हा
चेअरमन माझ्या बापाचं हॉटेल होत,
सरपंच
हा
अजिबात सुट्टी द्यायची नाही. वरपू वरपू हाणतान, नावच काढतान.
हा
जमन ना पण नक्की नियोजन.
तुमच्या बापाचं हॉटेल होतं?
हा
हा
होय पाटील,
हा
जास्ती आगावपणा करायचं नाही, यादी तयार करायची.
मला काय आठवत नाही बुवा, पण बापाचं हॉटेल होतं यांचं काय?
हा, मग आता त्यांना सवय लागतेच माणसाला, कळतच.
अहो माश्याला कुठं पाण्यात
हा
अहो
पवायचं शिकवायची काही गरज नाही.
शिकवायची गरज आहे का? सगळं होतंय.
बाप तसा बेटा आणि कुंभार तसा लोटा.
बरं घ्या यादी करा, यादी करा.
कर ना कर, जमन ना पण व्यवस्थित
बरोबर करा यादी.
यादी घ्या.
जमन ना.
हा सरपंच आहे का?
काय घोटाळा झाला नाही पाहिजे बरं का पण.
सरपंच आहे का कोण आहे?
हा
हॉटेलच घरचं होतं पूर्वीचं म्हणल्यावर
हा मग काय
मटन मसाला,
सगळं आचारी फिचारी काम जमतं.
हा
मटन मसाला
मटन मसाला 2 किलो करा ना.
2 किलो.
हा
हा लाल मिरची.
लाल मिरची 5 किलो.
हा नंतर धना
5 किलो
मग गा बसा तुम्ही,
पावडर.
लाल,
अहो कमी होईल
अहो आचार्य ते आहेत का तुम्ही?
5 किलो लाल मिरची असते.
हा हा हा
भाजी करणार कोण आहे?
त्याला.
हा हे सरपंच आहे.
कोथंबिरीचे काय असेल, लसूण
हा होईल होईल सांगतो तो.
सगळं करतो का बसा, मध्ये बोलायचं नाही.
कोथिंबीर,
दाना पावडर किलोभर, मीठ करा 10 किलो.
धना पावडर किलोभर, मीठ.
आणि
10 किलो?
गप्पा,
थांबा राव तुम्ही, याची विसरून जातोय.
अहो 10 किलो मिठाचं
थांबा तुम्हाला सांगतो.
जास्ती आगावपणा करायचं नाही, आपण
तेल डबा एक,
काय
बघणार सगळं.
तेल डबा एक.
चुकू नाही, काय राडा हो नाही, दुसरं काय माझं
तेल डबा 1,
गावरान तुपात करायचं.
नाही नाही,
गावरान तूप एखादा किलो करा ना त्यात.
बिर्याणी लागेल ना, बिर्याणीला
हा करा करा.
गावरान तूप. राईस, राईस किती करू?
राईस करा 10 किलो.
10 किलो. अजून झटका, झटका मसाला.
हा हा कोल्हापुरी झटका अर्धा किलो.
हा नगरी सांगू ना.
सांगा सांगा लिहा, त्याला काय मरतई लिहा.
हा परत
हा
हा अजून हे राहिलं, काय राहिलं त्याच्यात आता? हा हे लागेल ना टमाटे पेस्ट करायला, कांद
सगळं सगळं करू, सगळं करू. ती भाजी मंडईची, भाजी मंडईची यादी
नाही. भाजीपाल्याचा बाजार आपण सेपरेट करू. हा
अहो
नंतर का?
नंतर करू.
ते आलं वगैरे ते आणखीन
हा मटन, मटन किती लागेल?
मटण करा मटण. किती माणसं आहे सगळी?
माणसं बरं त्यांना कमीत कमी 30 माणसं.
30 माणसं.
हा
50
2 किलो लय झालं.
2 किलो बस होईल, बस होईल.
तुम्हाला काय करायचंय?
काय यादी आहे बुवा अशी
सरपंच आहे का कोण आहे?
हा 30 माणसाला 2 किलो नाही झालं, किती
5 किलो
हा
झालं ती?
मिरची पावडर
हा अजून
हा
काय रे?
काहीतरी चव जाईन चेअरमन.
हळद,
हळद करा ना किलोभर, पिवळ व्हायला पाहिजे.
हळद. हा हा पिवळा रस्सा.
हा हा
हा यादी झाली पूर्ण.
यादी पूर्ण झाली ना?
बघा
हा झाली पूर्ण.
बरं का सरपंच, हे यादी बघू दे माझ्याकडे.
हा
यादी घ्या तुमच्याकडे.
आता सरपंच तुम्हाला हे आहे ना मटेरियल आहे ना, सगळं दुकानदाराला सांगतो, सगळं तुम्हाला जागा पोहोचवेल.
जाग्यावर पोहोचवायची.
आणि माणसाला आपण काय ते आपले जे लोक आहेत, आपले काय 25-30 लोक आहे भरतील ते लोक सांगायचं, आमंत्रण सांगायचं काम तुमचंच.
30 30. तुम्ही अजिबात टेन्शन घ्यायचं नाही.
भाजी कमी पडली तर जबाबदार तुम्हीच,
तुम्ही बिंदास
ते आमच्याकडे लागलं.
ती लोक नाही आली तरी जबाबदारी तुमचीच, म्हणजे सगळी जबाबदारी तुमच्यावर आहे.
राहायचं. तुम्ही फक्त स्वागत करायला उभा राहा.
अहो ते काय नाही अडचण.
स्वागत करा. राम राम.
हो राम राम भाऊ. भाऊ कोण आलाय?
काय रे बावड्या?
भाऊ येऊ का येऊ?
काय लय चाललंय तुमचं?
अरे बड्डे नाही होय झाला चेअरमनचा.
ते चेअरमनच्या बड्ड्याचं नाही भागलं तेव्हा पार्टी ठरली.
होय,
हा मटणाची.
हा.
मी करतो की राव कालवण आणि तीन बारी
अरे भाऊ तू थांब, भाऊ तू थांब आता, थांबा थांबा सरपंच थांबा, मी सांगतो त्याला बरोबर.
ए सरपंच आहे मी, मी करणार आहे गावड्या.
भाऊ तू काय कर आता, हे सरपंचाच्या वडिलांचं पहिलं हॉटेल होतं, सरपंचाच्या वडिलांचं पहिलं हॉटेल होतं, यांना माहिती आहे सगळं भाजीतलं.
होतं की.
आता अख्खं नियोजन यांच्याकडे दिले, तू आपला फक्त ये गपचिप,
हा जेवा ये फक्त तू.
शांत बसायचं, बाकी काय करायचं नाही.
जेवण बिवण सविस्तर कर आणि सविस्तर निघून जा, याच्यात काय हस्तक्षेप करू नको. यांना सगळं नियोजन दिले, त्या नियोजनमध्ये सगळे करणार ते. मग आता
चालतंय की मग तवर बघू 50.
ए
ए कुणाला 50 मागतो?
मी राव सांगतो की माणसांना आमंत्रण तीन.
आम्ही सांगतो, तू फक्त खायला ये.
हा तू फक्त खा शांतमध्ये.
हा
बरं सरपंच तुम्हाला सगळे जागा पोच होईल. पाटील आम्ही जाऊ का जरा, मला थोडं चौकीचं काम आहे जरा.
हा जा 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 जा.
चला चला चला.
भाऊ भाऊ तू पिऊच नको आता,
ए जा बरं भाऊ, तुम्ही
नाही नाही नाही
नको पिऊ.
नीट कर. जा जा
चला
बरं पाटील चला आपलं.
कळतं का नाही काय?
मी येतो बरोबर
या या तुम्हाला.
हा तू
जेवायला राहायचं.
हा
राहायची जेवायला ये.
जेवा यायचं हा, 1-2 तासाने यायचं.
जा जा जा.
हा हा चला.
ताटात
हा
हा चला चला,
पडशील असं काही जेवा येऊ नको,
लवकर ये.
हा
सगळं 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 करतो नीट व्यवस्थित.
चलू का?
जरा कमी पिऊन ये.
या.
हा
गळाला मासा लागलाय चांगला.
कधी कुणाला आहे का उलट्या हाताने कावा हागणाची यांना माहिती नाही.
कोणाच्या काय म्हणते कावळा आला नाही माहिती नाही. आता कसं सापडला गावला, पण नियोजन व्यवस्थित झालं पाहिजे.
सापडलाय एकच नंबर नियोजन करू.
नियोजन झालं ना तेव्हा म्हणलं पाहिजे नाही नाही ही दोघांची सारखी माणसं झाली, आपण हात कसा वळायचा हेच नको.
वरपो वरपो हानत्या ना असं बारबाट करतो का नाही?
चांगलं चला.
हा
2 किलो किती लोक जेवली पाहिजे?
30 लोक काय 35 लोक जीव घालो बराबर.
हा 2 किलो. हा हा रस्सा तरी तरी करायची नसती.
रस्ताच हाणायचा नाही सर, रस्ता हानतियान तरी. हा चला.
चला चला मग चला करू नियोजन.
हा काय तो कधीच नव्हता गावला.
येईल मग हा. काय चाललंय?
हा काय नाही तुझं जेवला का तू? हा
राम राम काका, जेवायला या.
जेवाय जेवाय.
रानात
चेअरमनचा वाढदिवस आहे, त्याची पार्टी आहे. मऊ मऊ नुसतं. हा बर का, जेवाय
या जेवायला. चला रानात रानात आंब्या खाली.
रानात यायचं रानात.
राम राम शेटजी.
राम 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 राम.
ते वाढदिवसाचा कार्यक्रम आहे
बर
चेअरमन
चेअरमनच्या.
बर.
रानात दुपारी.
आंब्याखाली जेवायला या
येतो बर.
हा
बर का राजू
हा हा येतो.
आठवणीने यायचा.
मामा, नक्की यायचं.
चालतंय चालतंय. हा एक एक येतो.
हा.
भैया कितना रह गया? इतना। भैया खाना खाने को आओ, बर्थडे है उधर चेयरमैन का.
की चेअरमन की पार्टी तुमची पंच.
हाँ हाँ.
अहो 50च्या पुढे माणसं झाली, 55 60 आत्ताच 30 माणसाचं नियोजन आहे फक्त.
अहो तुम्ही अजिबात काळजी करू नका. सरपंच आहे का कोण आहे, नियोजन मी केलंय ना. 50 नाही 70 माणसं मी जीव घालीन. बारबाट वरपू वरपू थांबलं पाहिजे.
बघा बाबा, नाही तर मी नाही जबाबदारी घेणार, तुम्ही बघाय सगळं.
तुम्ही जास्ती शहाणपणा करायचं नाही. मंदिराच्या कामाची कारागीर त्यांना सांगितलं, काम आहे काम आहे आपलं.
नाही आहे ना, ती तरी कुठं जाणार जेवणाची, एक दिवसात निघून जाईन.
मग हा इतकं भारी मंदिराची फरशी त्यांनी बसवली रातून दिवस.
हा हा आहे ना आहे ना.
अजिबात टेन्शन घेऊ नका तुम्ही, सरपंच आहे मी.
नाही नाही बघा भाऊ तुम्ही चला व्यवस्थित करा, व्यवस्थित नियोजन करा भाऊ. हा आता बस करा आमंत्रण, आता आता बस करा, बस चला चला चला.
<laughs> हा बस बस, चला चला.
हो सरपंच नीट हलवा ती ती टाका मसाला, मसाला टाका.
हलवतोय, टाकतोय, थांबा जरा.
बस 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 बस,
तुम्ही का बसा, ही पुढे बराबर करतो,
अहो बस म्हण.
बराबर करतो ना.
ठसका आला पार. टाका टाका. अहो बस बस बस, मिरची बस, तिखट होईल.
बसा तुम्ही, तुम्हाला काय कळतं का?
तिखट होईल. सरपंच माणसं तर 50-60 माणसं, 60-70 माणसं आले पुरण का?
हा
पातेला एवढूच आहे, 2 किलो फक्त.
पुरताय बरोबर. तुम्हाला काय करायचं?
हा बघा बाबा, बस बस तिखट होईल,
सरपंच आहे का कोण आहे? नियोजन मला दिलंय, बराबर करतो मी.
बस बस बस.
पुरला पाहिजे ना.
अहो अहो लोक
तिखट केल्यावर कमी खात्यान.
बघा बाबा, तुम्ही बघा ती पुरण नाही एवढं पण नक्की पातेलं लय बारीक आहे.
पुरतय.
अहो बस बस,
ए ती मिठाची पुडी घे, ती पुडी
हा
पावशेर मीठ टाक ह्याच्यात.
बस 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 बस, मिरची बस म्हणा. यायला लागलं का काय?
पुरला पाहिजे ना.
हा घेऊन येऊ बसायची काय लोक?
तिखट केल्यावर कमी खात्यान ना.
डोकं आहे बरं का तसं. बस म्हणे.
<laughs>
कस काय कस काय झाली भाजी?
बघा पुरतंय का नाही? एक नंबर.
हा, आलेलं जोरात वासले खमंग येतोय. सरपंच खरंच जमतंय राव तुम्हाला भाजी करायला.
मग <laughs> माझा बापू हॉटेल होतो घरी, माहिती ना?
हा, मालक. हा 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 हा, पण तुमचा जन्म झाला का?
मग
हा हा हा, कडू दे आता जरा थोडं.
कडू दे कडू दे,
हा, कडू दे. तुम्ही तिकडे बघा तर पाहुणे त्यांना बसून बसून घ्या, उकळी आली की सांगतो.
बघतो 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 बघतो.
काय सरपंचाला अक्कल, मला पावशेर मीठ टाक, माझ्याच हाताने थोडस मीठ टाकतो. धुराने गेले डोळं पार.
काय डेप्युटी,
ए तू नको नको खाऊ बाबा, थांब. अरे गरम आहे रे ती.
मी काय केलंय राव?
ए तू का बस, शांत बस. तेच तर हे थोडा रस्ता देतो त्याला, म्हणजे स्वयंपाक बंद राहील त्याचं. पीठ बघ बरं, मीठ फीट लाख झाले काय व्यवस्थित. ए ओरडू नको, बघते ती, ओरडू नको.
हॅलो, किती राव ह्याच्यात मिरची टाकली, काय केलंय?
डोळं गेलं फार. काय लय तिखट आहे?
लय तिखट झालंय राव हे. मग मग
हा, नाही तिखट नसेल तरी आली असेल तुला. थांब, रव रव खा नुसतं तू.
बाबा लय बेकार आहे राव ही.
कशी नको खाऊ, राहू दे. आणि बाबाटा नको करू, राहू दे, झालं इथं. शांत बस. हा नाही नाही, तू जेवू नको, पण सांगू नको, म्हणू नको जीवच तर.
मी ना तू जेवत राव इथं.
अहो मी इथं लक्ष राहू दे.
नाही का?
आता उकळी आली, मी तिकडे बघून येतो, त्यांना सांगतोय. लक्ष राहू दे, खाऊ पिऊ नको, परत घेऊ नका.
नाही का?
हा? लक्ष राहू दे.
नमस्कार नमस्कार.
राम राम. या बसा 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 बसा.
ओळखलं का सरपंच? हो बरोबर, बसतोय, लय भुका लागल्या. बसतो बसतो.
हा, अजिबात टेन्शन घेऊ नका.
30 माणसं 50 माणसं मी राम राम 50 माणसं.
तुम्हाला काय करायचंय?
नमस्कार नमस्कार नमस्कार.
या या या
या
नमस्कार सरपंच.
या या या, बसा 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 बसा.
या बस बस या बस बस.
शांता मामा बसा बसा बसा.
माणसं देते ना अजून.
अजिबात टेन्शन घेऊ नका.
सांगू किती माणसं आहेत
बराबर सांगितलं तुम्ही, नियोजन माझं आहे ना चेअरमॅन, तुम्ही अजिबात काळजी करा.
कमी माझ्या
या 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 बसा.
माझ्या आबरू जाईल.
अजिबात नाही करायचा, आपल्या जबाबदारी आहे. बिंदास राहायचं तुम्ही. या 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 या, बसा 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 बसा.
लय तिखट झालं बाबा, याच्यात रेत मिरची टाकल्या दिसतील, लय खराट झाली. हे?
पाटील रस्सा देऊ थोडा.
नको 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 नको, लय तिखट झालंय बाबा हे.
थोडा थोडा घ्या ना.
आता तोंडाच्या नुसती आगन पोटात
आळणी असेल, आळणी असेल, मीठ टाका थोडं.
सगळं लय खारट पण आहे, लय तिखट झालंय, लय मिरची पडली याच्यात राव. एवढं कुणी केलं हे असं?
नाही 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 नाही, चांगलं ते मसाला चांगला होता.
हा, हे काय याचं काय आहे?
झणकाय भात पाहिजे चांगलं रानात जेवायचं म्हणल्यावर.
I, I, I.
Patil रस्सा देऊ थोडा.
हा नको नको बाबा, यांनी जाळ धरून काढलाय, लय जाम झालंय माणूस, लय तिखट झालाय.
थोडा थोडा घ्या.
नको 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 नको, लय जाम झालंय.
पीस पीस देऊ का पीस?
हा नको नको, पिस नको बाबा, काय तिखट झालंय नुसतं जीवात झालं.
तरी तरी घेतली तुम्ही जास्ती तरी घेतली असेल.
लय वाघ आग झाली चांगली.
रशी घे तुला.
नको नको, कशी नको, नाही तिखट झाली हो.
आ काय नाही ते तरी घेतली असेल तर तरी वाढली असेल,
तरी तरी का
टिंगत केली असेल तुम्ही कोणतरी.
हो.
सिग्नल मला अजून अर्थ बघून तसं काही.
अर्ध बाजूला आहे अजून. मग 50-60 जेवलेत अजून.
चल चला.
सरपंच आहे का कोण आहे?
म्हणत होतं ते.
हा?
चला चला जेवण करू आता.
कस काय झालं नियोजन?
चला
खटाखट.
आपण जेवण घेऊन आपण आता.
आयुष्यभर तुम्ही ध्यानात ठेवता सरपंचानी भाजी केली म्हणून.
आम्ही बी होतं करू लागला नका गप्पा.
हा, बसा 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 बसा, जेवाय बसा
चल.
आपण घेऊ बसू.
बसा बसा.
हो, लय बेकारी झाली रे.
डेपुटी रशी घ्या रशी.
ए नको बाबा, ह्याचीच मागून निघाला, फार मागून काम निघाला, फार काम कम झालं रे.
अहो घ्या घ्या, लय भारी लागतंय.
अयो नको बाबा मला बस.
अहो
ए पाणी पाणी पाणी.
अहो कशाला आणलं? खावा खावा, भारी लागतंय खावा. घ्या थोडी रशी घ्या.
घ्या चेअरमॅन, खा खा खा.
ए, नको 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 सरपंच, नको नको नको.
कस काय झालंय? हा, नाद नाही करायचा.
नको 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 नको, बस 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 बस. काम नाही झाला पार. हा, चालले.
ए, पुढे पुढे काय चाललंय?
ए दादा मला लय आली, लय आली.
हा, काय खायचं सुमार नाही राहिलं तुम्हाला?
अहो, लय आली.
हा?
अयो काय तुम्हाला म्हणलं होतं, मिरची नका लय टाकू, लय मिरची टाकली, काय कालवण केलं तुमच्याकडे नियोजन देवा.
काय झालं नेमकं?
अयो अयो अयो.
खायचं सुमार नाही राहिलं. फुकाट असल्यावर किती पण खायचं.
हा फुकट घरी घरी सारखं ते संडासात गेलं की फर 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 आवाज येते.
हा?
माणसं म्हणतात काय ती घरची खावळायला लागली, म्हणलं आपलं रानातच जावं आता. अयो या तुम्ही या, जाऊ दे मला.
काय हा, खाताना नाही काय आलं का?
काय हो?
काय?
तरी दिला काय एक?
कशाला पाहिजे?
लय राडा झालाय का? लय राडा झालाय.
तुम्हाला कळलं नाही राव, त्या सरपंचाने खुशाल भाजी केली आणि तुम्ही खात बसले.
अरे मग आता आमंत्रण सांगितलं तर मग खायला नको तर मग काय करायचं?
तुम्हाला किती खावा कळा ना राव, पर जुलाबा बसूच तर खाताय.
अरे पण अरे आता तू एक दोन कागद आणून दे बाबा, तुला 100 रुपये देतो भाऊ, मी 100 देतो, दोन कागद आणून दे.
आणतो, थांबा जरा.
हा आण.
I, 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 I. लय सरपंचांनी तिखट कालवण केलं, लय बेकारी झाली फार. गा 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 गा. राम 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 राम, लय बेकारी झाली. आग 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 आग
चेअरमन बोले आला का चेअरमन?
ए अरे बाबा, कशाला आला इकडं? हो पुढं तिकडं.
काय कळते का नाही तुम्ही खडी बिडी काय?
अरे काय खडीन काय इथं माझ्या पोरात नीती आग झाली बाबा फार. काय कालवण केलं सरपंचला का फार माझ्या पोराची नीत असं नीत असं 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 करते आतमध्ये.
फुकाट भेटल्यावर किती पण खायचं का?
अरे खर्चच माझा सरपंच, आणि तू काय कालवण केलं?
हे? खायचा सुमार नाही अजिबात.
अयो अरे जा बाबा, जा तू, जा जा जा.
हे?
पाणी बिणी आणून दिलं तर बरोबर बाबा, बरं जरा.
खायचा सुमार नाही.
बाबा सरपंच बी तसंच.
हो ड्युटी, पाणी आहे का थोडं? अहो थोडं पाणी द्या राव. अहो आता काय सांगायचं तुम्हाला, काय भाजी बाबा. हा दगड द्या राव, दगड दगड तरी द्या राव, करा एवढं सहकार्य राव. अगं, ग, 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 ग. आता काय करायचं बाबा? अगं, ग, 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 ग.
वाटोळेवाडी गाव हे खेड कुठच नाही त्याला हो जोड. वाटोळेवाडी गाव हे खेड कुठच नाही त्याला हो जोड.